Thane Raigad दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या वांगणी पाषाणे या उल्हास नदीवरील नवीन पुलाच्या दोन्ही बाजूकडील रस्त्याचा भराव 6 जुलैच्या मुसळधार पावसामध्ये खचला होता. उद्घाटनापूर्वीच या पुलावरून वाहतूक सुरू झाल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्यामुळे ठेकेदाराने पुलाच्या दोन्ही बाजूकडील रस्त्यावर खडी आणि कच्चा माल टाकून पुलावरील वाहतूक बंद केली होती. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदाराला या कामाबाबत असलेल्या त्रुटी सुधारण्यासाठी 12 जुलै रोजी नोटीस दिली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या नोटिसीला ठेकेदाराने केराची टोपली दाखवत अद्यापपर्यंत या पुलाच्या कामामध्ये असलेल्या त्रुटी सुधारण्यासाठी कोणतेही काम केले नाही. इतकंच नव्हे तर पुलाच्या दोन्ही बाजूकडील रस्त्यावर खडी आणि कच्चा माल टाकून पूल बंद करण्यात आला होता. तीच खडी आता पुन्हा बाजूला सारून या पुलावरून पुन्हा वाहतूक सुरू झाली आहे. सध्या या पुलावरून दुचाकी आणि चारचाकी वाहनांची वाहतूक सुरू झाली आहे. दोन्हीकडील रस्ता खचलेला असताना आणि कोणतीही सुधारणा केली नसताना सुरू असलेले वाहतूक ही जीवघेणे ठरू शकते. तरी देखील ठेकेदाराचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होते. इतकंच नव्हे तर मनमानी करणाऱ्या ठेकेदाराला सार्वजनिक बांधकाम खाते अभय देते का, असा सवाल देखील उपस्थित होऊ लागलाय. त्यामुळे येत्या काळात खचलेल्या रस्त्यामुळे कोणताही अपघात होऊन दुर्घटना होऊ नये यासाठी ठेकेदाराला पाठीशी न घालता सार्वजनिक बांधकाम विभागाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.